श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
आपल्या ratnagiri नगरीत आबासाहेबांचं आगमन झालेलं आहे. खूप वर्षांनी दर्शन झालं. जसं देव भक्ताला भेटतो तशी आज आमची भेट झालेली आहे. आणि मी काय सांगतो की आबासाहेबांना खूप बिझी आहे कार्यक्रम, त्यामुळे लवकरात लवकर. स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. श्री स्वामी.
सद्गुरू मोरे दादाने आपले सर्वांचे श्रद्धास्थान परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. बऱ्याच प्रदीर्घ कालावधीनंतर आपल्या सर्वांशी भेटण्याचा, बोलण्याचा चांगला योग आला. आपल्या केंद्राच्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण मागच्या वेळेस चर्चा केली होती आणि खूप सुंदर उत्साहाने आपण हे सर्व उपक्रम पार पाडतात. माता भगिनींसहित आपले सर्व कार्यरत सेवेकरी आपण आपल्याला अजून आगामी कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीने इथल्या शहरातल्या जे काही दुःखित पीडित लोक आहेत ते आपल्या स्वामींपर्यंत पोहोचावे, त्यांच्या मनातली भीती दूर व्हावी. आणि स्वामींचं कार्य अतिशय सोपं आहे, त्याच्यात असं क्लिष्टपणा नाही. आणि जिथं सोपं असतं, क्लिष्टपणा नसतो, तिथं लोकांना सहज येता येतं. जसं एखादी आई मुलाला किती ते मुलगं कसं असो, खोडकर असो, कसं असो, सावळं असो, गोरं असो, ती त्याला जसं जवळ घेते तसं स्वामी महाराज कोणालाही दूर करत नाही. आपण आपल्याला स्वामी महाराज आपल्याला ते जवळ करतातच, पण आपल्याला एक चांगलं त्यांचं एक काही महाराजांना अपेक्षित असे काही उपक्रम आपल्याला आगामी कालावधीत आपल्याला पुढे आणायचे. स्वामींना एक काही गोष्टी अपेक्षित आहेत की आपल्याला हे जे समाजातले दुःखित पीडित लोक आहेत, आज लोकांच्या मुलांच्या समस्या आहेत, मग त्यासाठी आपल्याला बालसंस्कार पुढे आणायचे. आज आजूबाजूला विवाहाच्या समस्या फार वाढलेल्या आहेत. वैवाहिक जीवनात आज पती पत्नीमध्ये कलह, एक तर लग्न जमत नाही, जमलं तर टिकत नाही, त्यात कलह, त्यासाठी आपल्याला ते विवाह मंडळाच्या माध्यमातून आपल्याला काही कार्यक्रम पण घ्यायचे. नुसतं आपण केंद्रापुरतं स्वामींना आपण दरबारापुरतं चार भिंतीपुरतं मर्यादित न ठेवता आज एक महिन्याला एक तरी उपक्रम आपण असा राबवा की जेणेकरून आजूबाजूच्या परिसरातल्या असंख्य लोकांना कळालं पाहिजे की ते स्वामींचं केंद्र आहे. आणि केंद्र केवळ आरती आणि सेवेपुरतं ते केंद्र नसून तिथं मानवी समस्या सोडवल्या जातात. तर असं एक निरोप आपला तो या उपक्रमातून लोकांपर्यंत गेला पाहिजे. आणि ह्या विविध गोष्टी त्यासाठी आपल्या सेवेकऱ्यांनी बरीच मेहनत घेतलेली आहे, बरीच सेवा आपण केली. मागच्या सांगितलं की माऊलींनी सांगितल्याप्रमाणे की बाबा ती सेवा जप केल्यामुळं आणि आपल्या सर्वांच्या सहभाग सहकार्यामुळं आज इथं स्वामींचं एक चांगलं केंद्र उभं राहिलेले. तर या केंद्रातून असंख्य लोकांचे आपल्याला दुःख दूर करायचे.